अहिल्यानगर जिल्ह्याची चिंता वाढवणारी बातमी समोर आली असून अहिल्यानगर जिल्ह्यात पुन्हा कोरोनाने शिरकाव केला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात आढळले दोन कोरोना बाधित रुग्ण. एका जणावर शहराच्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू तर दुसऱ्याला पुण्याला उपचारासाठी हलवण्यात आले आहे. यातील एक रुग्ण पंचाहत्तर वर्षाचा असून दुसरा रुग्ण पंचावन्न वयोगटातील आहे. कोविड रुग्ण आढळून आल्याने जिल्हा रुग्णालयात अतिदक्षता विभागात दहा बेड राखीव ठेवण्यात आले आहे. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागोराव चव्हाण यांची माहिती.
तपासणी केली असता दोन पेशंट पॉझिटिव्ह आलेले आहेत. एक चौऱ्याहत्तर वर्षाचे बाबा आहेत आणि दुसरा एक पेशंट त्याला निमोनियाचे लक्षण होते म्हणून पुण्याला रेफर केलं आहे. हे दोनच्या नंतर आपल्याकडं काही आणखी आढळून आलेलं नाही. प्रत्येक गावामध्ये सर्वेक्षण सुरू केलेलं आहे. दहा बेड रिझर्व ठेवलेले आहेत आणि सर्वसाधारण पेशंट आपण ॲडमिट करत नाही आहेत. म्हणजे ज्यांना माइल्ड सिम्पटम आहेत त्यांना घरीच होम आयसोलेशनमध्ये ठेवत आहोत आणि जे I C U लागणारे पेशंट आहेत त्यांच्यासाठी दहा बेड रिझर्वड आहेत. सध्या.